वर्धा जिल्ह्यातील वायगाव सिंधी रेल्वे परिसरातील झोपडपट्टीधारकांनी त्यांच्या झोपडपट्टीच्या जमिनीचे मालकी हक्क देण्यात यावेत, तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून द्यावीत या मागण्यांसाठी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजय आगलावे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
असताना जागेवर अतिक्रमण सरकारचं आहे, सरकारनं करायला पाहिजे होतं, पण अजून सरकारनं कोणती कारवाई केली नाही. गेली पंचवीस तीस चाळीस वर्षापासून अतिक्रमण करून राहतात. मजदूर वर्ग आहे, बी पी एल वर्ग आहे, गरीब वर्ग आहे. त्या लोकांनी अनेकदा मागणी केली कलेक्टरकडे की आम्हाला अतिक्रमण केलेली जागा जी काय झोपडपट्टी आहे, घरकुल मंजूर झालेलं आहे, त्या बांधण्यापुरती जागा देण्यात यावी. सरकारचं धोरण आहे, ज्यांना ज्यांना घरं नसतील त्यांना घरं देण्यात यावे. त्यांच्या जर पैसा विकत घेण्यासाठी जागा नसेल तर त्यांचा दीनदयाळ उपाध्यायाच्या अंतर्गत कर्ज देऊन जागा विकत घेऊन देणे, ही सगळं सरकारचं धोरण असताना सुद्धा त्या लोकांचे घरकुलं मंजूर झाले असताना सुद्धा ते पंचवीस तीस वर्षापासून त्या जागेवरती सरकार जागेवरती अतिक्रमण करून राहत असताना अनेकदा मागणी केली असताना सुद्धा कलेक्टर साहेबांकडे, एस डी ओकडे, तहसीलदारकडून कोणतीही कारवाई केल्या गेली नाही. त्यांनी कागदपत्र रंगवले आणि ग्राम पंचायत समिती जिल्हा परिषदला पाठवले. वर्ष दोन वर्ष होणार कोणतीही कारवाई झाली नाही. आम्ही त्यांना ताकीद दिली होती दीड महिन्यापूर्वीच्या आंदोलनाच्या माध्यमातून की आम्ही इथे आता अतिक्रमण करणार. जर आम्हाला घरकुल मंजूर झाले असताना अतिक्रमण पंचवीस तीस वर्षाचं असताना रेग्युलाइज जर केलं नाही तर आम्ही तुमच्या परिसरामध्ये अतिक्रमण करणार, हे यांना दीड महिन्यापूर्वी ताकीद दिली होती. हे ताकीद दिल्यानंतर सुद्धा त्यांनी कोणती कारवाई केली नाही आणि कारवाई न केल्यामुळे आम्ही आज इथे अतिक्रमण करणार आहोत. त्याकरता आम्ही आलेलो आहोत. आम्ही उठणार नाही, उठायचं नाही. झोपड आपल्याला झोपडपट्टी वाचनपट्टी मिळायला पाहिजे की नाही? जर नाही मिळालं तर काय करायचं? उठायचं राहायचं, अशी आमची मागणी.